एवढे हलवे खायना आणलं की आते?
हलवे काय देवगडात आता मासेच कमी झाले का, काय करूया? मासे महाग झाले आता.
तुका घालू दे दे घे पैसे.
आणि गिरायका म्हणतात मासे महाग कसे झाले?
पैसे नको.
हो भैया, कोलंबी बांगडे पैसे
धर.
कसं दिलं हलवो?
किती 700.
अच्छा.
200 थांबा जरा, उभे राहा.
आणि बनवून कसं देशी?
बनवून का कांदो खोबरा भाजायचा, मीठ मसाला घातल्याशिवाय तुका बनवून होणार काय? 200 आहे, 200.
मला कोळंबी दे. तर आत्या म्हणते हा वाटा 200च आहे, हा घाल ना.
ह्याच्यात तो कोलंबी घालू ना.
पण लावलं नाही तू, असं काय केलं?
वा भारी असतो. पैसे दोन्ही होय हं. आता मग एवढे देशील.
हा
आधी तू बोल तर मी ऐकते तरी. आधी हलू नको, आधी हलू नको. आ
काय बोलतच नाही आते. तर आत्याकडे आज कुर्ल्यो पण येले, त्यानंतर अकडे चोर बोंबील.
खेकडे खेकडे याला खेकडे बोलतात. हा, मालवणी भाषा आपली खेकडे.
आणि ही देवगडची आहे, त्यामुळे सगळे मासे.
देवगडात गावता. हे बघ, एक हे बघ घालतो 3 4 आणि 5.
हा
हे घे 100चे.
एक टाक ना बारको.
अरे बाबू 6 घातले.
एक टाक, एक टाक.
अरे राजा 6 घातले बांगडे.
अगोदर तुझ्याकडनं नेतो.
लोके आमचा थंय मासे घेताना उठता हे जिल्हा काय करूया?
काय नाही, एक टाक. काय नाही.
आतेच हात तसं मोठं अरे,
आते आते भारी आहे.
म्हणून पुढे कोण जायचंच नाही जास्त.
आता हात मोठे आहेत.
हा पुढे कोण जाती असा गावता.
तो मित्रांनो फिश मार्केट वरून आलो आणि इतक्या कडकडत्या उन्हात मिरच्या भरल्यात. बाकी मजा आली मिरच्या भरायला?
खूप मजा आली.
त्रास होतो
हो, नाक झुमते.
आणि खोकला येतो, शिंका येतात,
हो. नाक झुमते.
नाक झोंबतंय. मॅगीने मला मदत केली गोणी धरायला आणि त्यांनी तो साथ नाकाला लावला तर तिचं नाक झोंबायला लागलं. आणि हा पुन्हा एकदा 70 किलोचा स्लॉट घेऊन चाललोय कणकवलीला. वाजले दुपारचे 12:30 आणि मॅगीला सोडणार आहे श्वेताकडे. श्वेता ऑफिसला गेली आहे, सो तिला म्हटलं तू श्वेताबरोबर थांब. आणि मी, नाग्या आणि मितेश आलाय वाटतं. <clears throat> So आम्ही सगळे कणकवलीला जाऊ. खूप भयानक त्रास होतो आणि काही जणांनी कमेंट केली आहे की अनिकेतला मसाल्यात भरपूर पैसे मिळतात म्हणून आता व्हिडिओ टाकणं बंद केला नाही. सांग मॅगी यांना आपले काय इथं काय होत आहे,
खूप नाक झुमतं, खोकला येतं, शिंका येतात.
किती त्रास होतो एवढ्या उन्हात ना, मजा काय
नाही, लाल नाक होत
देवा. जाऊ आता नागेशकडे, त्याला घेऊ आणि कणकवली गाठूया. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. मिरची आज इतकी नाकात भयंकर गेली आहे ना, भर उन्हात भरली आहे तर इतका त्रास झालाय काय विचारू नका. आणि आजची मिरची जरा तिखट पण आहे रोजच्या मिरचीपेक्षा. बा ते डबे आहेत ना, आता तो नागूदादा आहे बघ, त्याला दे. आणि ही मॅगी आहे माझी बहीण, आणि मुंबईवरून आली आहे, सुट्ट्या आहेत. माका अवतार धड करूक वेळ नाही आणि जिथे जिथे हात लागतो तिथे ते सगळं बघताय. आणि कालच्या व्हिडिओत बरेच जण असे कमेंट करतायत की मसाल्याचं काम भेटल्यापासून याने व्हिडिओ बंद केले आहेत, ह्याला मसाल्यातनं सुट्ट्या आहेत. <laughs> अरे अंग बघ बघताय, सुट्टाच्या कुठे वार्ता करता तुम्ही. पैसे फुटण्यापेक्षा मी ज्या मेहनतीने हे सगळे कामं यासाठी करतोय, कारण मला एक नाव मोठं करायचं आहे माझ्या आईच्या नावाने जो मसाला चालू केला आहे त्याचं, आणि त्यासाठी मी प्रयत्न करतोय. आणि कोणी काही बोललं तरी मला काही वाटणार नाही, कारण मला माहिती आहे मी काय मेहनत करतोय. आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे मसाला जातोय त्या लोकांना माहिती आहे की त्या मेहनतीचा मसाला नक्की कसा आहे. जर तुम्हाला नावं ठेवायची असतील ना तर आधी मसाला ऑर्डर करा, मसाला टेस्ट करा आणि मग नावं ठेवा, बिंदास, फुल गॅरंटी आपली. सो आता जरा नाग्याकडे टाइमपास करूया आणि मग कणकवलीला जाऊ. 3 तास लागतात, 3 तास थांबायला लागतं मसाला कुटायला. सो हे 3 तास जरा श्वेता वहिनीबरोबर गप्पा मारणार आहे ना. दमली बिचारी पूर्ण, मदत केल्या ना माका. अशी आईस्क्रीम कॅडबरी वगैरे द्यायला पाहिजे. बाबल्या एक नवीन कला जोपासतोय सध्या. ओ भाई साहब,
अशीच.
अरे ना,
कमाल. खालचा बघ.
ओ भाई साहब, हे कुठलं बघितलं तू?
गुगलच.
डेंजर आहे.
नाही नाही, बाकी
पेन्सिल यूज करत जा ना, पेन्सिल.
पेन्सिलने पण काढतो पण पेन
हां, पेन्सिलने शेड देता येईल तुला, याने पेनाने पण देशील, मस्त आहे. बाबल्यासाठी एक कमेंट करा रे. आणि बाबल्याची आयडी काय ती? प्रतीक रासम वरती 15 20 25 काय 395, 395.
असं 395.
हे काय कलम आहेत कुठली?
कलम 395. तू खाणार आहे?
आणि जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी म्हणा तुझं शोधूनही पाय.
बस बस बस. मॅगी दे. मॅगी.
हे बघ, असा केलास ना मी तो इंटरव्ह्यू लेटर फाडून टाकणार. भाई मला सुरेखा मसालेमध्ये एकदम शिस्त म्हणजे शिस्त पाहिजे.
एकाच पाडून टाक.
हा, आणि हे बघ इथे काय चालू आहे. अमाल बाबा, एवढे कोण खाताला?
तर 60 60 घालणार
60 घालतला कोणचं आहे फणस?
आमचंच.
रसाळा पण आहे, वास बरं येता. बाई ती नाही जात आहे, ती संसार करणार आहे आता, तुला माहित नाही. मी तिच्यासाठी एक कोपरा पेरणार आहे. ए भाई कुठे गेली? पेरू ना नक्की कोपरा, नंतर एंड टायमाला माझी फजिती करशील हा.
पेर ना पेर ना पेर ना. हिरो बघितलं तर काय.
किती वडे खाल्ले रे? मी चुकीचे बघितले, मला 10 वडे दिसले अंदाजे. तुम्ही काय उपाशीच असताच काय रे सदान कदा? कायच नव्हतं खाल्लं इल्यापासून? इल्यापासून काहीच खाल्लं नाही. बरा होता मटण. संध्याकाळी काकांचा काय तर ठरला काय, पण माझ्यावर नाही जबाबदारी ती,
तुझं आणि त्यांचं काहीतरी डिस्कशन चालू आहे.
माझं नाही.
माझ्या आईने मला डब्बा दिला, मी खाईन.
विषय संपला. नाही तुझं काय? आपलं काय नाही, ठीक आहे. नूडल्स बिडल्स म्हणून खाईल. अरे ह्याचा सामान अजून बाहेर किती आहे?
नाईटला गेली. तर एक तास जाईल आता इथून कणकवलीला जायला आणि तिथे गेल्यानंतर माहित नाही मामा काय म्हणतोय, पण मामा थांबवणार 100%, त्यात काय वाद नाही.
चल ना यार लवकर.
किती दिवस सुट्टी आहे तुला ती?
3 दिवस.
मग 3 दिवस तू एन्जॉय करायचा ना मुंबईत, कशाला आलाय गावी?
हा नाग्या ब्लॅकमेल गेला.
काय बोलला तुला? आणि मम्मीला काय सांगून आला तू?
माझ्या बात नाही त्याचे पण नाग्याला डॉक्टरकडे जायचं.
नाही काय नाही.
नावाची बदनामी चालू आहे फक्त बस.
तर दुपारचं 1:15 वाजलाय आणि या रणरणत्या उन्हात आम्ही कसे बसे आता पोहोचलोय कणकवलीला. इथून अजून पण 7 मिनिटं हवी, जिथे आपण मसाला कुटायला देतो आणि ते मामा 2 ते 3 जेवायची सुट्टी घेतात. मला असं वाटतं आम्ही मसाला ठेवू आणि मग पुन्हा एकदा घरी येऊ. श्वेता म्हणत होती नदीवर पण जायचं. तू येतो ना नदीवर? मी त्या नदीवर येतो काय?
काय मग काय
नदीवर येतो पण असंच नदीवर जायचं?
असंच नाही, असंच कुठे टॉवेल कुठे टॉवेल नाही घेतलंय,
हा,
मसाला घेऊन जाऊया.
मसाला घेऊन जायचा काय?
मी टॉवेल बद्दल बोललोच नाही, पण मी टॉवेल बद्दल बोललोच नाही.
हा काय कपडे नको का मग?
कपडे तर पाहिजेच, पण असंच थोडी जायचं आपण.
साबण वगैरे शॅम्पू वगैरे घेऊन जायचं.
तर त्या बाजूला एक डंक आहे आणि इथे एक डंक आहे. तर मी हल्ली ह्या डंकावर जास्त असतो कारण इथे जरा पटापट मिळतं.
दे ना अशी.
आणि पहिला दिवस नाही आला तो पण भांडायला सुरुवात केली तुम्ही.
राग बघ ना त्याचे.
बघ ना, मोज मोज गोण्या मोज.
4 झाली हा.
ही 5
5
गरम मसाल्याच्या गोणी इज्जतीत आत गेलो बघ.
गरम मसाला
हा, किती किलो असत तरी बघ अंदाजे.
पाठवून देतो ना.
5 किलो. 5 किलो पागल झालास का? 20 किलो होतो. 20.
25 किलोची गोणी आहे, 5 किलो म्हणतो तुझं कोणी रे.
हो तो
खयच्याच मुंबईत राहता तुम्ही, मुंबईची पेढा म्हणतात ना ती अशी. तर मित्रांनो आता आम्ही मिरच्या देऊन निघालोय पुन्हा एकदा घरी जायला. घरी जाऊन काहीतरी जेवेन आणि मग विचार करतोय आम्ही नदीत जाऊ जरा चिलॅक्स करायला आणि त्यानंतर मग संध्याकाळी पुन्हा एकदा मसाला घ्यायला येऊ. आणि आपल्या गोष्ट कोकणातली परिवारातील सदस्य खास आपल्याला आंबे घेऊन आलेत आणि त्यांनी मला फोन केलेला.
आम्ही त्यांना सांगितलं अनिकेत रासम येणार नाही, त्यासाठी थंड पाणी लागणार.
खय गेलास?
आम्ही ब्राह्मण देवळात पूजा होती ना.
ब्राह्मण तिथे पूजा होते.
गजरो कोणचं पडलो?
हो तो तुझं माहिती आहे, पण फसले मी.
एवढा घाम येतोय तुम्हाला?
तर घामाघूम झाले.
बापरे. बसताय जरा एसी मध्ये?
एक एक एसी मध्ये बसलो आम्ही इथे, आलो पंखा चालू केला होता.
नको नको.
ओके ओके, बाकी काय बरा? सो मित्रांनो, आजचा दिवस दुसरा आहे.
बरं बरं.
काल काय मसाला तयार झाला नव्हता, फोन करून बघितलेला मामांना. मग काल आम्ही संध्याकाळी जरा वेगळ्या प्लॅनवर होतो आणि आता मसाला घेऊन आलोय कणकवलीत ना. पप्पांनी सांगितलं की येताना बकऱ्याचं मटण घेऊन ये. सो गाडी इथेच लावली आणि चालत चाललोय, कारण फोंड्यात हल्ली खूप ट्रॅफिक होत आहे, खूप जास्त ट्रॅफिक होते. का होते माहीत नाही, पण म्हटलं परत अडकलो तर वेळ जाईल अजून, म्हणून चालत चाललोय. आणि पटापट मटण घेऊन घरी जातो. घरी सबस्क्रायबर आलेत, त्यांना 5 किलो मसाला हवा आहे. सो त्यांना 5 किलोची पाकिटं भरून मसाला देतो, त्यांना भेटतो. आणि मग नागेशकडे पण सबस्क्रायबर आलेत, त्यांना पण जाऊन भेटायचं. 800 रुपये किलो झाला हा मटण आमच्याकडे. तुमच्याकडे किती आहे बकऱ्याचा? आता मटण तर घेतलंय, आता मांजरांसाठी मासे आणि डायरेक्ट घरी नॉनस्टॉप.
हे आता बघलं.
हो, सांगितलंय पावसाळ्यात येतो आता.
काय नाव तुझं?
शुभम चव्हाण.
तुमचं?
गौरी चव्हाण.
कुठलं गाव?
राजापूर हाते.
म्हणजे तुम्ही आता राजापूरहून येलास आणि मुंबईत काय रावाक?
मुंबईला भांडुपला.
भांडुपला. अच्छा, म्हणजे सगळे कोकणी भांडुपला होतच.
होय होय.
भांडूप पुरा काबीज करून ठेवलाय कोकणी लोकांनी. छान वाटलं.
आम्हाला म्हणजे मला येत नाही बोलायला, पण आवडतं बोलायला. आणि इकडे बोलत नाही आमच्या घरी मालवणी भाषा.
ओके.
मग माझी आई वगैरे बोलते तेव्हा आम्ही बोलतो.
व्हिडिओ चालू होते आम्ही दोघांचं अचानक चालू होतं आमचं. मला तर येतच नाही, ह्याला येते, पण जेवढी जमते तेवढी तरी आमचं चालू होतं.
ह्याला आवडतं म्हणून मी बोलते. पण इथे असं बोलायला गेलं ना आपल्या घरी का मग असं वाटतं चुकलं, कारण मुंबईला अशी वेगवेगळ्या ह्याची भाषा
तर नाही जमत.
हा ओके.
बोलणारी असतात ना, मग असं वाटतं आमचं घरचं मालवणी चुकीचं होतं.
मग तुमचा माहेर खय?
Nandgaon railway station.
Nandgaon railway station. म्हणजे तुम्ही मालवणी हयलो.
हा, तर सासर राजापुरात आहे.
हा, ते पण बोलतात मालवणी बऱ्यापैकी.
नाही समजत आमच्या घरी मी काय मालवणी.
त्यांची जरा भाषा वेगळी आहे की राजापूरची.
हा, अच्छा अच्छा, जाऊ दे.
होय होय
आमच्या आजी घेऊन जावा महिनोभर, मग शिक्षात.
होय होय. आणि मुंबईला आली का, मुंबईला आली का मग भांडुपला घेऊन येतेच.
आम्ही सुकट आणला होती. हा, सुकट आणला होती हिची सासू मागून ती सुकट
हा
आजी आजी सुकट आहे केलेलं ते.
आणा म्हणतात
ते व्हिडिओ बघितला सुकटाचा,
आणि वारली
हा
तर त्या म्हणाल्या मला का देत नाही हो,
बापरे.
हा,
शुक्रवार होता म्हणून तिला दिलेलं नव्हतं, मी शुक्रवारचं खात नाही.
अरे बापरे, असा.
हा, मग ती म्हणाली मला दिलंच नाही, ती तिची मैत्रिणीने बनवलेलं आणि मी तिला दिलेलं नाही असं म्हणून ती भांडत होती.
जाऊ दे. ओ असा. छान वाटलं तुम्हाला भेटून. काळजी घ्यावा, परत या नक्की.
छान देव
हा, होय होय.
होय.
तर आमच्या गोष्ट कोकणातली परिवारातील सदस्य खास भेटायला आलेत. काय नाव तुमचं?
जयवंत सातवसे, कादंबरी सातवसे, करंजे, सातवसेवाडी.
कुठलं गाव? करंजातले. ओके. सो आता तुम्ही सुट्टीत आलात.
हो,
ओके, घरीच यायला हवं होतं, एवढे घाई घाईत का आलात?
आज होम आहे, तिथे आम्हाला जायचं आहे.
ओके, तर तुमच्यासाठी 2 किलो मसाला सांगितलं तुम्ही, बरोबर?
आणि तुमचे आते भाऊ आहेत ना, त्यांनी फोन लावून दिला होता एकदा, माहिती मॅडमला
हा,
तिच्या ऑफिसमध्ये आहे.
ह्याच्या सावंत.
हो हो. आपल्या गोष्ट कोकणातली परिवारातील सदस्य, काय ना तुमचं?
सावंत, डोंगरे सावंत, सुचिता संतोष, गौरव संतोष सावंत, वेदांती संतोष सावंत.
तुमचं तुमचं नाव? बाय तुझं? सगळ्यांना भेटून छान वाटलं. Thank you. तर सगळ्यांना भेटून झालंय आणि आता नागेश भाईंच्या घरी आलेलो. आत्यासोबत गप्पा मारल्या, म्हणजे नाग्याची आई, म्हणजे सगळी फॅमिली खूप छान आहे त्यांची गप्पा मारायला. आणि टाइम कसा निघून जातो यांच्यावर कळत नाही. मागे बघताच ही गवताची तणस, आमच्याकडे एका तणस म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. ही काळी मिरीची वेल, ह्यो हापूस आंबो जो लावल्याने या माणसांनी, पण खातात वांढरा सगळे. आता बाय करू केली आणि नाग्या घेऊन जातो आता घराकडे, जरा पोटा पाण्याची सोय करूया. अनिल. तर मंडळी आता आम्ही बसलो जेवूक. आयन केलं नाही या बकऱ्याचं मटण जे आपण मगाशी फोंड्यातनं घेऊन आलेलो. पप्पा आलेत वेल्डिंग मारून, त्यांचे डोळे दुखतायत. आई आमची पप्पांना बघून तिचे डोळे दुखतायत आणि नागे ह्या सगळ्यांना बघून त्याचे डोळे दुखतायत. आणि तुझा काय? चला जेवू घ्यावा.
मगाशी ते आपण कोलबी शिजवला होती बारकी सुकट, ते आता पोरगं म्हण, हा ती म्हातारी म्हणत लागली माका घे तिच्या सांगा, माका घे, मेली सांगा, मेली ती सासू तिची.
हा हा हा, दांडी दांडी सुकट. हा झाला. चला आता खाना खाने को आओ.
बघ ना. हा माझे ह्या ना खाना खाने को आओ.
I am having I am having lunch now.
आवा काय आम्ही
I am having I am having
नाही काय तर नाही येत.
lunch now.
इधर.
हा नसला.
हा नसलाव नाही, लंच नाव. बरोबर जेवलो, त्यानंतर थोडा आराम केला. नाग्या गाडीत बसलाय आणि मी ते आणि मी आलोय पप्पांना इथे जरा मदत करायला. पप्पांनी हे काम घेतलंय एका वाड्याचं, पत्रे टाकायचं. सो आता हे पत्रे चढून देतो एका बाजूचे आणि मोकळे करतो. मी तर टेन्शनमध्ये आला असेल. नाही काय नाही. तर आता पप्पांचा एक पाईप वेल्ड करायचा राहिलाय, तेवढा करून झाला की मग पत्रे चढवायला घेऊ. आणि खास त्यासाठी झालोय. आणि हा मनुष्य विचार करतोय की मी इथे काय म्हणत असेल, मी एवढा चांगला बँकेत कामाला आहे आणि आलोय गावी पत्रे उचलायला. हा होय होय. <laughs>
जरासं झिरो कर पाठी, हळू बारीक झिरो
झाला काय?
हळू हळू. हा बस
याच्या आधी जेव्हा काम करायचो तेव्हा हे नव्हतं, आता चढलं तर हे जाणवायला लागलं. कोण डायटिंगवाला स्पेशलिस्ट असेल ज्यांना प्रॉपर डाईट करायचं, म्हणजे त्यांनी कोर्स केलाय आणि ते डाईट सजेस्ट करतात, त्यांनी प्लीज मला इन्स्टाला मेसेज करा. I need a dieting. बाकी अप्पर बॉडी बरोबर आहे, इथे सगळा गोळ झालाय.
जवा
ते बघ गाडी घालतो.
काठी घे. काढू.
पटकन मिस्टर हातातलं पडा.
इकडे या, इकडे.
बस आता सरका.
काय? हा. बस आपण वरून पोखरी.
तर मंडळी, नाग्याच्या मेहनतीने हे काम संपन्न झालं. नाग्या गाडीत बसला तासभर म्हणून काम पूर्ण होऊ शकलं. जर तो पाठी लागला असता चल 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 तर काम झालं नसतं. सो आजच्या कामाचं क्रेडिट नाग्याला. एकंदरीत कालपासून लोक ना इतकी स्कॅमर आहेत ना, इतकी स्कॅमर, खरंच डेंजर.
काय सोडायला गेलेलो?
किती स्कॅम करा माणसाने.
अरे पण मी काय स्कॅम केला?
दिवसभर तुझं एक तरी हा.
भाई मी चाललो, मी दिवाला बसतोय, काय अरे बोलायचा. इतक्या मनात शिव्या घातलं नंतर थांब जरा, आधी हे संपवतो. सो कालपासून आपण पुन्हा एकदा मसाल्याच्या मिरच्या भाजण्यापासून त्या भरण्यापर्यंत, मग ते कुठून आणलं सकाळी आपण फोंडा बघितला, फोंड्यात खूप ट्रॅफिक होते. त्यानंतर नागेशचे आईवडील, आपले आईवडील, आता ही आपली मित्रमंडळी, सगळ्यांना भेटलो. एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनल नाही असेल तर काय कलरचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी मसाल्याची ऑर्डर आता डायरेक्ट आपण भात कापणीनंतर स्टार्ट करतोय. इन केस माझ्याकडे मसाला उरला तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओत सांगेन, पण शक्यतो मी आता ऑर्डर नाही घेत आहे. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि भेटू उद्याच्या भागात. तो पण टाटा, बाय, टेक केअर, काळजी घ्या, सैन राहा.